इकडे ना आता संपूर्ण मांडणी करून झालेली आहे. बघताय केवढी छान मांडणी दिसते. आणि इकडे ना आता आपण पूजेला सुरुवात करतोय. तर मंडळी इकडे ना आता तन्वी सर्व रांगोळीची तयारी करते. आज धनत्रयोदशी आहे ना, तर पूर्ण धनाच्या मटकीची रांगोळी काढते बघा.
कुठे गेलेला? दिवाळी होती का?
फटाके लावणार का फटाके? ती बोलवते तुला, ती बघ ती बोलवते. तर मंडळी आता ना दिवे सर्व दरवाजात लावतोय बघा. आईने दोन आणलेत, तनूने दोन आणलेत. तनू तर रांगोळीचे ते ठेव. इकडे ना आता लाइटिंग सर्व लावून झालेली आहे बघा. आता नंतरला तुम्हाला पेटवून दाखवेल. आणि दादा पण इकडे मदतीला आलाय, बघताय. आकू आहे इकडे वरती. आता फक्त सर्व फुलांच्या माळा लावायच्यात. आता काकांच्या इथे पण जवळपास होत आलाय आता, म्हणजे कंदील लावतायत. लाइटिंग बाकी आहे ना काका?
हा, लाइटिंग बाकी आहे.
हा. अरे देवांश कुठे चढतोय? पूर्ण डेकोरेशन करून झालेलं आहे आणि बघताय कशा प्रकारे आपलं डेकोरेशन दिसतोय. हा इकडे पूर्ण कंदील आहे आणि साईडने ना माळा वगैरे सर्व लावलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे धनत्रयोदशी आणि सर्वात पहिलं तर तुम्हा सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपल्या घरी ना धनत्रयोदशीची पूजा असणार आहे आणि पूजेच्या व्यतिरिक्त म्हणजे आता कसं दिवाळी सुरू झालेली आहे तर सर्व गोष्टींची लगबग असणार आहे. म्हणजे आज कंदील बनवायचा आहे, सर्व डेकोरेशन करायचे, लाइटिंग लावायची आहे आणि त्याच्या निमित्त पूजा आहे तर पूजेचं सर्व जेवण पण बनवायचं आहे. तर प्रत्येकाच्या घरी म्हणजे दिवाळी सुरू झाल्याच्या नंतरला कशा प्रकारे लगबग असते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मंडळी आज धनत्रयोदशी आहे ना, तर आई सर्वात पहिलं तर इकडे पूजा करून घेते. आम्ही ना मगाशीच म्हणजे सर्व हार घालून घेतलेले आहेत देवांना, तर आई बत्ती करून घेते इकडे.
तर आज धनत्रयोदशी आहे, तर सर्वांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि दीपावलीच्या पण. आणि आपली दिवाळी सगळ्यांची सुख समृद्धीची जावी ही ईश्वरचरणी प्रार्थना करते.
तर मंडळी आज आपली बत्ती करून झालेली आहे आणि इकडे ना आपण आज धनत्रयोदशीची पूजेसाठी सर्व सामग्री आणलेली आहे. आपल्याला आता मेन ना मांडणी वगैरे करायची आहे पूजेसाठी. तर हे काय काय सर्व सामग्री आणले आज?
पहिला आधी आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो घ्यायला लागेल. आणि इथे सर्व ना आपल्याला पानं ही कलसवर ठेवायला आपल्याला आंब्याची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानं नसली ना तरी खायची पानं घेतली तरी पण चालेल. आणि आपल्याला इळा ठेवायसाठी ना खायची पानं लागणार आहेत.
हे सर्व विड्याची पानं आहेत.
हां, सुपारी लागणार आहे आपल्याला.
हा.
आणि हे वाती लागणार म्हणजे समय पेटवायला. कापूस हे आपल्याला कवळ्या आहेत,
हे सर्व कवड्या आणलेल्या आहेत, त्या पण लागणार आहेत. म्हणजे धनत्रयोदशीच्या इथे ठेवले जातात सर्व डिशमध्ये.
त्यांची पण पूजा केली जाते. गणपती बाप्पाची मूर्ती कुबेर देवांची मूर्ती घ्यायची.
हा
जर तुमच्याकडे नसली ना मूर्ती कुबेर देवांची सुद्धा, तरी पण आपण ना कुठल्या देवाची मूर्ती नसली तर आपण सुपारी घेऊ शकता. म्हणजे सुपारी घ्यायची.
हा, तरी पण चालेल तसं काय.
आता लक्ष्मीचा फोटो नसला तरी पण सुपारी घेऊन आपण पूजा करू शकता, असं काय नाही.
नाही, इकडे नारळ घेतलंय, हे बघा.
नारळ कळसावर ठेवायला.
हा इकडे कळश आता रेडी करायचं. इथे पण आम्ही स्वस्तिक असा काढून घेतलेला आहे, त्याच्यावरती नारळ ठेवून सर्व आंब्याची पानं वगैरे ठेवायची आहेत. इकडे पण सर्व सामग्री आहे, फुलं वगैरे.
फुलं आपल्याला लागणार आहेत. आणि आपण धन काय म्हणजे धनत्रयोदशी कशी धनाची पूजा केली जाते ना, मग धन आपल्याला लागतात. आता पैसे पण आम्ही घेतलेले आहोत, तांदूळ घेतलेले आहेत.
तांदूळ म्हणजे एक प्रकारचा धनच आहे तो प्रत्येकासाठी. तर आपण इथे धान्य घेतलेलं आहे आणि इकडे पैसे पण घेतलेले आहेत. इकडे समया सुद्धा लागणार इथे दोन छोट्या समया आहेत. दिवे पण आहेत ना इकडे पंत्या.
हा, पंत्या पण आहेत.
इकडे चुनरी आहे आपल्या लक्ष्मी मातेच्या फोटोच्या वरती ठेवण्यासाठी. ती सर्व सामग्री आहे. इथे फळं पण आहेत ना.
हा, नैवेद्य दाखवायला लागेल. ती फळं 5 आणायची कुठली पण.
इकडे सर्व सफरचंद, हा सफरचंद आहे, पेरू वगैरे आहे सर्व, मोसंबी. तर आता ना इकडे आपण मांडणी करायला सुरुवात केलेली आहे. तिकडे ना आपल्या लक्ष्मी मातेची स्थापना करून घेतलेली आहे. इकडे आई सर्व विडे तयार करते आहे बघा. आणि बाप्पाची आणि कुबेर देवताची पण स्थापना करून झालेली आहे. इकडे आपण कळश रेडी केलेला आहे. सर्व आंब्याची पानं सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतलीत. आणि खाली ना आपण तांदूळ ठेवले, तांदळाच्या वरतीच अशा प्रकारे कळश ठेवायचा आहे. आणि आपण एक्झॅक्ट ना आपल्या मंदिराच्या खालीच इकडे सर्व मांडणी करून घेतोय पूजेसाठी. तर आई इथे आता आपल्याला सर्व बोडके ठेवायचे आहेत ना.
हा
बघा, हे सर्व बोडके आपण भरून रेडी केलेले आहे. त्याच्यावरती पण ना स्वस्तिक वगैरे सर्व काढून घेतलंय. इथे काय काय जण ना म्हणजे 7 5 असे वेगवेगळे बोडके ठेवतात. आई किती पण आपल्यावरती आहे ना, ठेवले तरी चालेल ना.
हा, किती पण धान्य असं ठेवलं तरी चालतात.
तर मंडळी इकडे ना आता संपूर्ण मांडणी करून झालेली आहे. बघताय केवढी छान मांडणी दिसते. आणि इकडे ना आता आपण पूजेला सुरुवात करतोय. ही आपली पूजेची थाळी रेडी झालेली आहे, ज्यामध्ये फुलं वगैरे, हळदी कुंकू सर्व घेतलेलं आहे, बत्ती आहे. इकडे आता पंत्या सुद्धा आपल्याला इथे मांडणीच्या इथे ठेवायचे आहेत. तर आई पंत्या पेटवून घेते. हे बघा, ह्या आपण ना मस्त म्हणजे डिमार्टमधूनच आणलेल्या होत्या, मस्त डेकोरेशनच्या या पंत्या आहेत, दिसायला एकदम भारी दिसतात. इकडे ना आता आपण लक्ष्मी मातेच्या फोटोला सर्व हळदी कुंकू लावून घेतोय. तर इकडे ना आता सर्व फुलं आपण लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण करतोय. इकडे बाप्पाचे इथे, कुबेर देवताचे इथे सर्व विड्यांवर सुद्धा आपल्याला ना सर्व फुलं वाहून घ्यायची आहेत. तर इकडे ना आता आपण बाप्पाला, कुबेर देवताला सर्वांना हळदी कुंकू लावून घेतोय. इकडे ना आपण आपल्या ग्रामस्थ म्हणजे ग्रामदेवता असताना त्याच्या पण नावाने एक सुपारी विड्याचा पान असतो, तर त्या सर्वांना ना हळद कुंकू लावून घ्यायचे आपल्याला आणि आपली पूजा सुरू करायची.
तर मंडळी इकडे ना आता आपली पूजा संपन्न झालेली आहे. आता इकडे ना आपण पाया पडून घेतोय. तर इकडे ना आईने सर्व नैवेद्य सुद्धा रेडी केलेले आहे. बघा ही सर्व फळं आपण आणली होती. इकडे हे बघा सर्व फराळ आहे आणि इकडे पण आई धन पण आहेत ना,
धनाचा ना गुळाचा पण नैवेद्य दाखवायचा आजच्या दिवशी.
हा इकडे लाडू आहे, चिवडा आहे, थोडंसं फरसाण पण आहे ते मक्याचा. तर आता हे सर्व नैवेद्य ना आईने दाखवलेलं आहे. पाणी घेते. तर मंडळी आता ना आपण कंदील बनवायला सुरुवात करतोय आणि इकडे बघताय कंदीलची ना सर्व सामग्री आपण आणलेली आहे. कंदील पण आपल्याला बनवायचं आहे, त्याच्या व्यतिरिक्त ना इकडे सर्व माळा सुद्धा आहेत. तर हे आपल्याला दरवाजाला लावायचे आहेत. इकडे अशा ना दोन बाजूला दोन अशा माळा लावण्यासाठी आहे, इकडे लेफ्ट आणि राईट साठी. आणि त्याच्या व्यतिरिक्त ना हा असा तोरण आहे आपल्याला, म्हणजे दरवाजाच्या वरती तोरण लावायचं आहे तर त्याच्यासाठी आहे. आणि इकडे कंदीलची तुम्हाला सामग्री दाखवतो. इकडे ना हा खालचा भाग आहे सर्व आणि त्याच्या व्यतिरिक्त हे बघा हे सर्व कंदीलचे छोटे छोटे भाग आहेत. हे सर्व आपल्याला जोडून कंदील बनवायचं आहे. हा खाली स्टँड वगैरे आहे. तर हा सर्व कंदीलची सामग्री आहे. आणि खास ही आपली लाइटिंग आहे, ही लाइटिंग पण दरवाजाला लावायची आहे. आतमध्ये बघायला गेला ना ही LEDची लाइटिंग आहे बघा, ही जबरदस्त एकदम पॉवरफुल आहे. त्याला चेक करायचं आहे, मागच्या वर्षीची आहे, चेक करून आपण व्यवस्थित त्याला लावू. आणि जबरदस्त याचा प्रकाश एवढा भारी आहे ना की पूर्ण आमच्या साडीवर याचा प्रकाश येतो, एवढी पॉवरफुल LED आहे. तर इकडे ना आपण लाइटिंग चेक करून बघतोय कशा प्रकारे लाइटिंग आहे बघा. हे बघा केवढी पॉवरफुल लाइटिंग आहे. खूप जरा चेंज करून दाखव, ह्याच्यामध्ये अलग अलग आहेत. हे बघा, हे बघा, आणि जबरदस्त प्रकाश आहे याचा. हे बघा जबरदस्त लावल्याच्या नंतर अजून भारी दिसेल दरवाजाला. आणि खाली पण बघा मस्त एकदम झगमगाट आहे. तर मंडळी आता ना आपण कंदील बनवायला सुरुवात करतोय. हा पूर्ण आपण रेडीमेड कंदील आणलेला आहे आणि जवळपास 10 मिनिटात इझिली बनून जातो. हे सर्व खालच्या ज्या पताका आहेत त्या आपण अशा साईडला काढून ठेवल्यात आणि स्टॅपलरने लगेच होऊन जातो. स्टॅपलर मारत गेलं की पटपट 10 मिनिटाचं काम आहे. आता बनवायला सुरुवात करूया. आणि लाइटिंग वगैरे आपण सर्व चेक करून घेतलेले आहे, सर्व व्यवस्थित आहेत. फक्त आता कंदील आपल्याला बनवायचं आहे. इकडे बघता आपला कंदील मस्तपैकी रेडी झालेला आहे. हा बघा केवढा भारी दिसतोय, एकदम मस्त रेडी झालंय, कलरफुल आहे ना.
कलरिंग, हा मस्त कलरिंग आहे.
तर मंडळी इकडे ना आता तन्वी सर्व रांगोळीची तयारी करते. आज धनत्रयोदशी आहे ना, तर पूर्ण धनाच्या मटकीची रांगोळी काढते बघा. असा पूर्ण खाली मटका बनवून झालेला आहे.
काय आली?
आता वरती कॉइन काढते ना गोल्डनचे.
हा,
हे बघा, नंतर पंत्या वगैरे लावायचे आहेत. तिकडे पण सर्व अशी रांगोळी साईडने दरवाजाची इथे काढायची. इकडे सर्व रांगोळीचा डबा आहे, वेगवेगळे कलर आणले ते बघा आपण. आणि हा नेरूळ म्हणजे लाल कलरचा ना अगोदर आपण लावून ठेवला होता सुकण्यासाठी, जवळपास अर्धा एक तास सुकत होता. त्याच्यानंतर आता आपण रांगोळी काढायला सुरुवात केली. तर इकडे ना आई आता दिवे रेडी करते बघा, मस्त रंगीबिरंगी दिवे आहेत आणि त्याच्यामध्ये वात घालून घेते. भारी दिसतंय colourful, green green red red. दरवाजात ठेवायला भारी आहे. तर ना दिवे सर्व दरवाजात लावतोय बघा. आईने दोन आणलेत, तनूने दोन आणलेत. तनू तर रांगोळीचे इथे ठेव. हे बघा, दरवाजाच्या इथे जाणार नाही ना हे. बघा मस्त रांगोळी तनूने काढलेली आहे. हे बघा कसली भारी दिसते. आज धनत्रयोदशीच्या निमित्त स्पेशल धनाच्या मटक्याची रांगोळी आहे आणि मध्ये स्वस्तिक वगैरे आहे. इथे धनतेरस लिहिलंय. इथे आई पण सर्व दिवे ठेवते. इथे पण मस्त रांगोळी काढली. तनू तूच काढलीस ना?
वेलींची.
हा, वेली म्हणजे दरवाजे तशाच मस्त छान दिसतात. तर इकडे आपण लाइटिंग लावायला सुरुवात करतो. इकडे वरती कंदील पण लावायचा आहे आणि इकडे आम्ही बघा सर्व लाइटिंग आणलेले आहे. त्याच्यासोबत ना डबल टेप आहे, कैची आणि दोरा आहे. इकडे आम्ही अगोदर ना खिडे मारून घेतलेले आहेत आणि खास आकू आज आलेला आहे मदत करायला. तिकडे पण लावायचं आहे ना आकू?
हो, तिकडे पण लाइटिंग लावायची आहे.
हा, तर इकडचं झालं की तिकडे जाऊ आपण, कंदील वगैरे तिकडे पण लावायचं आहे. तर सुरुवात करतोय, पहिले लाइटिंग लावून घेतोय, त्याच्यानंतरला माळा लावू, कारण माळा लावल्या ना अगोदर मग लाइटिंग व्यवस्थित लावायला जमणार नाही. चला तर सुरू करूया लाइटिंग लावायला. इकडे बघा आम्ही ना अशा घराच्या डिझाईनची लाइटिंग लावले.
टीव्ही भरला.
तिकडे खाली कसे खिडे वगैरे ठोकलेले आहेत, तर वरती पण एक खिळा ठोकला ना त्याच्यामुळे वरती झालाय. आता असा आम्ही प्लॅन केलाय की पूर्ण खिडकीच्या भोवताल असा करायचा आहे, म्हणजे कसे खिडकीच्या इथे पण एकदम भारी दिसेल लाइटिंग. तू फटाके लावणार? फटाके फटाके लावूया आपण.
हे बघ मोठा दादा आलाय.
हा ए देवांश, फटाके लावणार का फटाके?
कुठे गेलेला? दिवाळी होती ना.
ती बोलवते तुला, ती बघ ती बोलवते. तर मंडळी इकडे ना आता लाइटिंग सर्व लावून झालेली आहे बघा. आता नंतरला तुम्हाला पेटवून दाखवेल. आणि दादा पण इकडे मदतीला आलाय, बघताय आकू आहे इकडे. वरती आता फक्त सर्व फुलांच्या माळा लावायच्या आहेत. इकडे मध्ये तोरण लावायचंय. तो आकू तोरण नाही बा, हा आहे तोरण. हा लाव, मध्ये पाना आहेत ना तो तोरण आहे. तिकडे अगोदर खिडे बांधलेलेच होते, तर परत मारायची गरज नव्हती. आणि माळांसाठी आपण खिडे म्हणजे साईडने मारलेलेच आहेत. देवांश इकडे मजा करते. देवांश, ए देवांश, दोघांची मस्ती चालू आहे. आता फक्त कंदील लावायचा बाकी आहे. माळा वगैरे मस्त लावून झालेत.
तर मंडळी इकडे ना पूर्ण डेकोरेशन करून झालेलं आहे आणि बघताय कशा प्रकारे आपलं डेकोरेशन दिसतोय. हा इकडे पूर्ण कंदील आहे आणि साईडने ना माळा वगैरे सर्व लावलेले आहेत आणि ही पूर्ण लाइटिंग आहे बघा, कसला भारी दिसतोय, मस्त लुक येतोय. इकडे पण रांगोळी वगैरे खाली सर्व आहे. तर आमच्या इथे पण ना चाळीमध्ये म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी चालूच आहे लाइटिंग. हे बघा इथे कंदील लावलाय, इकडे ते छाया काकींचं घर आहे, तिकडे पण लाइटिंग लागलेले आहेत. प्रत्येक जण आता लावायला चालूच केलंय. तिकडे पण आकूच्या इथे पण आता सर्व लावायला घेतोय. इकडे काका लावतोय. काका सर्व लाइटिंग चालू करते ना?
नाही रे, जरा हे बल्ब चेक करतोय जरा.
अच्छा, बल्ब चेक करते काय? इथे पण लावायचं आहे. हा बघा, हा कंदील पप्पाने आणलाय, मस्त कंदील आहे हा बघा.
आहे ना चालू बल्ब?
चालू आहे, चेक करत होते काय?
नाही ना, बस झाला काय? हा, लाईट लागली की नाही?
नाही बरोबर आहे.
ट्यूबलाईट
ती नाही भेटली, दोन्ही एकसाथ भेटत आहे काय?
बघायला लागेल. हा
इकडे पण बघा काकांची इथे रांगोळी मस्त झाली आहे बघा, भारी आहे, दिवे वगैरे लावले सर्व.
हा, सफेद टाकायचं.
तर म्हणजे इकडे ना आता आकूच्या इथे सर्व डेकोरेशन झालंय बघा. वरती आम्ही अशी लाइटिंग लावले आणि खालून पण अशी ना माळा वगैरे सोडल्या. तिकडे पण पूर्ण लाइटिंग आहे बघा कशा प्रकारे दिसते, भारी झालंय. आणि इकडे पण ना आता काकांच्या इथे पण जवळपास होत आलंय आता, म्हणजे कंदील लावतायत, लाइटिंग बाकी आहे ना काका?
हा, लाइटिंग बाकी आहे.
लायटिंगचं काम बाकी आहे अजून.
हा. अरे देवांश कुठे चढतोय?
देवांश मदत करायला येतोय मला.
कोण आहे?
खाली इथे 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 खाली पडशील पडशील.
तो बघ, दादू बघ काय करतो दादू.
जा पप्पांच्या इथे जा, लावतो लाइटिंग. तर मंडळी आज इकडे ना एक खास वालाची भाजी बनवते. तर इकडे वालाच्या ना सर्व शेंगा सोलून घेते आहेत, त्याच्यामध्ये बटाटे आणि एक वांगा आहे. इकडे याच्यामध्ये आपण ना सोयाबीन सुद्धा घालतोय, सोयाबीननी मस्त भाजी होते. इकडे फोडणीसाठी आपण लसूण कापलाय आणि एक कांदा व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी म्हणजे असं नॉर्मल व्हेज जेवण खायला मजा येते ना?
हो, साधं जेवण.
हा, आता सर्व आपण फोडणी द्यायला सुरुवात करतोय. तर फोडणीसाठी इथे ना तेल गरम केलेलं आहे कढईमध्ये, राई घालून घेतोय,
लसूण, कांदा,
व्यवस्थित परतवून घ्यायचंय.
जिरा.
एक चमच जिरा घालून घेतलाय. इकडे कांदा लसूण मस्त परतवून घेतलेला आहे, टोमॅटो घालून घेतोय. तर इकडे ना आता हा लाल तिखट मसाला घालून घेतोय. एक चमच आपण लाल तिखट मसाला घातलाय, एक चमच हळद. हा वाटप केलेला मसाला आहे आपला, कांदा खोबरा भाजून व्यवस्थित मिक्स करून घेतोय सर्व. इकडे ना मस्त आपली ग्रेव्ही रेडी झालेली आहे, थोडंसं पाणी करून व्यवस्थित मिक्स. इकडे सोयाबीन सुद्धा घालून घेतोय सर्व. वाल, बटाटे, वांगा सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचंय.
हे आपण कसे पूर्ण सुकी भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही. सर्व मिक्स करून घेतोय. थोडंसं ना याच्यामध्ये फक्त आपण शिजण्यापुरतं पाणी घातलेलं आहे एक वाटी. आता थोडा टाइम कढयाला ठेवूया. तर मंडळी इकडे बघताय आपली भाजी मस्त रेडी झालेली आहे बघा, एकदम रसरशीत आहे. सर्व वांगा बटाटा आणि सर्व वालाची भाजी भारी झालेली आहे बघा. आता डिशमध्ये काढून घेतोय. आज इकडे बघता आईने ना गोडी डाळ सुद्धा बनवलेली आहे. तर आता फायनली ना डिशमध्ये सर्व घेतलेलं आहे. इकडे गोडी डाळ आहे, ही आपली वालाची भाजी, आज चण्याची भाजी सुद्धा होती, मस्त सुकी आहे आणि सोबत तांदळाची भाकरी आहे. आज बघताय मस्तपैकी हा जेवण आहे. तर मंडळी फायनली आता जेवण खाऊन झालेलं आहे आणि आज होती धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या निमित्त आपल्या घरी पूजा होती आणि सर्व मांडणी वगैरे छान केली होती आपण. पूजा वगैरे व्यवस्थित पार पडली आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे दिवाळीची सर्व लगबग चालू होती, म्हणजे डेकोरेशन होतं, कंदील बनवायचं होतं आणि इतर सर्व गोष्टी होती. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया पण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.